नमस्ते, मी डॉक्टर श्रद्धा भिसे पाटील, shraddhahospital येथे इन्फर्टिलिटी कन्सल्टंट व स्त्रीरोगतज्ञ म्हणून काम करत आहे. आता जेव्हा आपण इन्फर्टिलिटी ट्रीटमेंट घेतो, वंध्यत्वासाठी हॉस्पिटलमध्ये जातो, खूप वर्ष आपल्याला मूल झालेले नसते, नाहीतर मग प्रेग्नन्सीमध्ये खूप सारे प्रॉब्लेम्स येत असतात, तेव्हा आपल्या शरीरामध्ये खूप स्ट्रेस वाढतो. तेव्हा स्ट्रेस रिडक्शन व स्ट्रेस मॅनेजमेंट करणं अतिशय गरजेचं पडतं. मेडिटेशन हे एक उपाय आहे ज्यामध्ये आपण स्ट्रेस रिडक्शन करू शकतो. मेडिटेशन करणे म्हणजे काय, तर आपण आपल्या ज्या डोक्यामध्ये सगळे विचार आहेत ते विचार शक्यतो तरी त्या वेळेसाठी बाजूला ठेवून काहीच न विचार करणे, ह्याला आपण मेडिटेशन म्हणतो. पण हे करणं अतिशय अवघड जातं. आपण प्रयत्न जरी केला तरीसुद्धा कधीकधी आपल्या डोक्यातले विचार थांबत नाहीत. shinrin-yoku म्हणजे फॉरेस्ट बेदिंग हा एक जॅपनीज कॉन्सेप्ट आहे जो आपण ट्राय करून बघू शकतो की आपल्याला आपल्या डोक्यातले विचार थांबवता येतात का. यामध्ये आपल्या गार्डनमध्ये जाऊन नाहीतर एका कुंडीच्या जवळ जाऊन त्याचं पूर्ण लक्ष देऊन त्याच्याकडे बघणे, फुलांना बघणे, कलर नोटीस करणे, वास घेणे, जर आजूबाजूला चिमण्या आहेत त्यांचे आवाज ऐकणे, मातीचा वास घेणे, आपले जे फाईव्ह सेन्सेस आहेत त्याचा पूर्ण वापर करणे, त्याचं टेक्स्चर कसं आहे, काय आहे, या गोष्टींकडे लक्ष देऊन आपण ट्राय करू शकतो की आपण आत्ता जिथे आहोत त्या वेळेमध्ये आपण पूर्ण प्रेझेंट आहोत व आपण आपल्या डोक्यातल्या विचारांना एवढं लक्ष न देता आत्ता जे गोष्ट चाल चालू आहे आपल्यासमोर, आत्ता जे फूल आहे आपल्यासमोर, आत्ता जे पान आहे आपल्यासमोर, याकडे आपण लक्ष देतो आहे. असं जर आपल्याला करता आलं व आपण नियमाने करत आलो तर आपल्या शरीरामध्ये स्ट्रेस बऱ्यापैकी कमी होऊ शकतो. आपल्याला विचार जास्त न करण्याची सवय लागू शकते. आपल्या शरीरामध्ये जे इम्युनिटी आहे ती इम्युनिटी बऱ्यापैकी चांगली होऊ शकते व हॅपीनेस क्वोशंट आपला वाढू शकतो. तर ह्या shinrin-yoku कॉन्सेप्टबद्दल जो जॅपनीज आहे याबद्दल आपण सगळे विचार करू शकतो. तुम्ही सगळे लोक रिसर्च करू शकता व जर तुम्ही हे करायला चालू केलं व तुम्हाला स्ट्रेस मॅनेजमेंट व स्ट्रेस रिडक्शनमध्ये मदत झाली तर मला नक्की कळवा. धन्यवाद.